yawal तालुक्यातील पिंपरूड या गावात दिव्यांग व सामाजिक बहुउद्देशीय संस्था पिंपरूड यांच्या वतीने युवा दिन तथा राजमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आले. या कार्यक्रमामध्ये पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. दिव्यांग बांधवांना विविध साहित्य भेट देण्यात आले. त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या या ठिकाणी मोफत करण्यात आल्या. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम दिनांक 12 january सोमवार रोजी सायंकाळी 6:30 वाजता पूर्णपणे संपन्न झाला. सर्व उपस्थित मान्यवरांना या ठिकाणी भोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा. yawal तालुक्यात पिंपरूड हे गाव आहे. या पिंपरूड गावात दिव्यांग व सामाजिक बहुउद्देशीय संस्था पिंपरूड ही संस्था आहे. या संस्थेचे अध्यक्ष योगेश उर्फ मुन्ना चौधरी, मार्गदर्शक राहुल कोल्हे, उपाध्यक्ष चेतन तळेले, सचिव विशाल दांडगे, पराग वारके, चिराग पाटील, भगवान कोळी यांच्या माध्यमातून राजमाता जिजाऊ यांची जयंती, त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद यांची जयंती युवा दिन म्हणून साजरी करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन या ठिकाणी पार पडले. त्यानंतर या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले प्रांत अधिकारी बबनराव काकडे यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना विविध साहित्य भेट देण्यात आले. त्याचप्रमाणे faijpur आणि yawal शहरातील पत्रकारांना या ठिकाणी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल सन्मानित देखील करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये दिव्यांग मंडळ अध्यक्ष सिव्हिल हॉस्पिटल जळगावचे डॉक्टर मारुती पोटे, उप अधिव्याख्याता प्राध्यापक Shailesh Patil, income tax assistant commissioner Dalambi Ravindra Sarode, Pimprude ग्रामपंचायतचे अधिकारी बाळू वायकोळे, पिंपरूड ग्राम महसूल अधिकारी श्वेता राजेंद्र ससाने, yawal येथील सहाय्यक महसूल अधिकारी सकावत याकूब तडवी, ॲडव्होकेट राकेश पाटील यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. या मान्यवरांच्या हस्ते पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. तसेच दिव्यांग बांधवांना विविध साहित्य भेट देण्यात आले. तर या कार्यक्रमामध्ये yawal ग्रामीण रुग्णालयाच्या ICTC केंद्राचे समन्वयक वसंतकुमार सदाशिव, रवींद्र माळी, मिलिंद राणे, पवन जगताप यांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित दिव्यांग बांधवांच्या रक्ताच्या विविध तपासण्या मोफत करण्यात आल्या. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
माझ्या आधी मला वाटतं 3 प्राध्यापक बोलले, बरोबर. मी देखील अर्धा प्राध्यापक आहे. मी अर्धा आहे कारण मी परीक्षा उत्तीर्ण झालोय प्राध्यापक पदासाठीची, सेट नावाची. पण पेशा देखील माझा अर्धा म्हणता येईल, कारण मी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करतो, पण आमच्या वेगवेगळ्या ज्या प्रशिक्षण संस्था आहेत तिथं देखील मी वेगवेगळ्या विषयावर लेक्चर किंवा व्याख्यान देतो. परवाच एक व्याख्यान माझं नगर विकास विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर झाले. नंतर एक 15 दिवसात मला यशदाला जायचंय, आमच्या नवीन अधिकारी मंडळी आली त्या ठिकाणी आलेली आहेत. प्राध्यापकांनी एवढं सफाईदार मला बोलता येणार नाही.
पण तसा मी प्रयत्न करतो. सरांनी अनुकंपा हा शब्द वापरला. तर अनुकंपा म्हणजे काय, तर जे आपल्याला मिळालंय ते इतरांना देखील मिळावं अशी आपली अपेक्षा म्हणजे अनुकंपा. आपल्याला शिक्षण मिळालंय, आपल्याला नोकरी मिळाली, आपण चांगल्या स्तराचं जीवन जगतो, तर ते इतरांना देखील मिळालं पाहिजे, यासाठी मनापासून प्रयत्न करणे म्हणजे अनुकंपा. शासनाकडून वेगवेगळ्या योजना दिव्यांग बांधवांकरता राबवल्या जातात आणि त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्नही करतो. पण तरी देखील काही लाभार्थ्यांपर्यंत आपण जात नाही किंवा यंत्रणा पोहोचत नाही. अशा लाभार्थ्यांच्या संदर्भात योगेश आणि त्यांची जी मित्रमंडळी आहे, संस्था आहे, फक्त.
त्याची रिपोर्ट का पाहिजे?
अर्जंट.